नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchenमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत आता लग्नाचे व्हिडिओ. तर हा आहे लग्नाचा दुसरा दिवस. तर इथं नऊ वाजलेले होते आणि नवरा नवरीची हळद उतरवण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर तडम ताशावाले आलेले आहेत. तर तडम ताशा असल्याशिवाय आपण नवरा नवरीची हळद फेडू शकत नाही. हे पारंपरिक असं खेडेगावातलं एक वाद्य आहे आणि त्या वाद्याच्या जीवावर हे लोक पोट भर भरतात, त्यांची रोजीरोटी चालते. तर खेडेगावामध्ये अजूनही अशी परंपरा चालत आहे. तर तुम्हाला आज मी घेऊन आलेले आहे नवरा नवरीची हळद फेडण्यासाठी, पण खूप मोठा आज धिंगाणा तुम्हाला पाहायचा आहे तुमच्या नजरेनं. तर घाबरू नका, थोडीशी लोळालोळी होईल मातीत चिखलात आणि खूप मोठे मोठे दंगे होते, पण घाबरायचं काही कारण नाही, कारण ते व्हिडिओमध्ये आहे आणि आम्ही प्रत्यक्ष हा धिंगाणा डोळ्याने पाहिला आणि आमच्या आम्ही केलाय प्रत्यक्ष आमच्या कुटुंबाने हा धिंगाणा. तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये पाहायचा आहे हा धिंगाणा. तर आमच्या शंभर माणसाच्या कुटुंबातील हळद उतरवण्याचा धिंगाणा आज तुम्ही नजरेने बघू शकता. तर चला आणि भरभर भरभर आपल्या व्हिडिओला कमेंट करा तर तुम्हाला हा धिंगाणा कसा वाटलाय, कारण खूप भारी दुसऱ्या देशामध्ये असे फेस्टिवल असतात, मातीत लोळायचे, चिखलात खेळायचे. तर आपल्या इथं पण एक फेस्टिवलच आहे किंवा सणवारच आहे. तर या सणवाराला सर्व पाहुणे रावळे थांबलेले असतात, नवरीकडची मंडळी ही आलेली असती. तर आवर्जून सगळे पाहुणे रावळे, आत्या, मामा, मामांचे मुलं, आत्याचे मुलं मुली तर हा धिंगाणा घालण्यासाठी येथे जमा झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर आता सुरू झालेला आहे धिंगाणा. तर चला तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवते हळद उतरवण्याचा धिंगाणा. तर तुमच्या तिकडं तुम्ही नवरा नवरीची हळद उतरा उतरवताना असा धिंगाणा घालता की नाही हे कमेंटमध्ये जरूर सांगा बरं का. आणि आमच्या ह्या शंभर माणसाच्या कुटुंबातील हा लग्न सोहळा तुम्हाला कसा वाटलाय हे पण आवर्जून तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता करूया व्हिडिओला सुरुवात. आणि नवरा नवरीची हळद उतरवण्याचं काम इथं सुरू आहे. तर नवरी <laughs> नवरदेवाची हळद उतरवीत आहे इथं आणि सर्व आजूबाजूनी जमलेले आहेत आणि थोड्याच वेळात हे ताट जाणार आहे मुलांच्या ताब्यात. तर झाला आता सुरू धिंगाणा.
वाटणारच नाही माझं. पाच पाच पाच. चिमटा घेतला काय ग? चिमटा घेतला, चिमटा घेतला काय? नको, लय मोठं लय बरं का.
अंगठा सरग, अंगठा सरग, सरग सरग, सरगला सरगला सरगला, थोडा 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 सरग, हा सरगला सरगला, निघली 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 निघली, पडली खाली, जमा खाली पडली. हे काय होईल ते खाली.
अरे चिमटे गेले चिमटे.
चांगले बसल्यात ना.
हळद कुठे आहे? मला तर लावायला नाही राहिली, कालन लय मोठी.
इकडं तोंड करा ना इकडं. हळद खेळा का भेटत काय माहिती. अरे राहिली कोरडीच लावली काय? कोरडी कोरडी हळद. अवघड आहे बाबा. बस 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 बस.
त्यांचं काय आता घेणं नाही, त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही.
ते आपलं त्यांचं बघून घेते ते टाका. अरे सोडू लागायला बोलायचं काय पोरांना.
एकच लय झालं, एकच लय झालं, याला एकच लय झालं. वय ना, वय ना, वय ना. एकच नंबर. परत एकदा, परत एकदा. अरे किती तू मारितो पाणी तिला. काय झालं?
लय हाल होत्या श्यामची ना आरतीची लय हाल बेकार आहे.
आरतीच्या आमच्या ना तो आंघोळ करून घेतोय उलट गार पाण्याने मस्त. बस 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 आता बस. इकडे सगळ्या पाहुण्या शामत राहिले तिकडे. माझ्याकडे कॅमेरा आहे म्हणून का.
हा? अरे त्यांना भिजवलं सगळं. I I I I I I I लय झालं आता. कोण आहे ते? कोण आहे कोण आहे? आयशा झालं.
आग झाली डोळे.
हॅप्या पप्पू दूर राहिलाय. पप्पू सगळ्यांना दूर राहिलाय.
ते एक भावजाई नटून थटून ना.
हा ते आणावं लागते ना ओढून, त्या त्याला नटून बसले, पण स्वयंपाक करायला कोणतरी लागत ना. ते दोन राहिले, त्यांना ओढून आणायचंय. दोन राहिले लय बरं का घरात. म्हशी सारखं चिखल केला बाबा इथं आता. घाबरले काय पाहुणे? घाबरले. लागत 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 खाली. बसलाय बाबा तू गोड्यावर, हे का? ते किती भारी बसलाय. आलंच नाही पिल्लू आमचं आहे ना खेळायला धिंगाणा.
तर मंडळी, कसा होता मग हळद उतरवणीचा धिंगाणा? तर खूप छान सर्वजण मनसोक्त असं पाणी आणि चिखल खेळलेले आहेत आणि सर्व घरून आंघोळी करून आलेले होते, तरी डबल डबल सर्वांच्या पुन्हा आंघोळी झालेल्या आहेत. आणि इथं दोन्ही विहिणींनी आता धरलेलं आहे मला. तर चला, माझ्या हातात शूटिंगसाठी मोबाईल असल्यामुळं सहसा मला जास्त भिजवले जात नाही, पण आज आता हळद लावलेली आहे थोडीशी, तर चला चालतंय. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.